खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये 70.41% इतकं मतदान. 286 खानापूर विधानसभा 2024साठी आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले. या मतदारसंघामध्ये 1,77,542 पुरुष तर 1,73,435 महिला तर इतर 19 असे 3,50,996 इतकं मतदान आहे. त्यापैकी आज जवळपास 2,47,136 इतक्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. जवळपास 70.41% इतकं मतदान झालं आहे. काही तुरळक घटना वगळता संपूर्ण मतदान शांततेत पार पडलं आहे. आटपाडीमध्ये दोन परप्रांतीय तोतिया युवक मतदान करताना आढळून आले, तर असाच प्रकार दिघंचीमध्ये सुद्धा एक युवक मतदान करताना आढळून आला. मात्र नंतर या प्रकरणावरती पडदा टाकण्यात आला. आता 23 तारखेच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.